मौजे नागठाणे येथे महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून एकूण 2 कोटी 84 लाख रकमेचा भूमिपूजन व उद्घाटन कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेब व माननीय महेंद्र आप्पा लाड, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. कामाचा तपशील पुढील प्रमाणे. 1 नंबर, नागठाणे येथील नदीकाठ ते खोलेवाडी रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, रक्कम 2 कोटी 61 लाख, योजनेचे नाव मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. नागठाणे येथील ग्रामपंचायत समोरील जागेत पेविंग ब्लॉक बसवणे, रक्कम 7 लाख, योजना आमदार फंड. नागठाणे येथील ग्रामपंचायत इमारत बांधकाम, फर्निचर व रंगकाम करणे, रक्कम 6.68 लाख, 15वा वित्त आयोग. नागठाणे येथील जयसिंग जाधव ते प्रकाश भाडळकर घर रस्ता व राहुल कुलकर्णी ते नितीन जाधव घर बंदिस्त गटर करणे, रक्कम 4.33 लाख, योजना 15वा वित्त आयोग. नागठाणे येथील विठ्ठल चव्हाण ते आप्पासो भाडळकर घर बंदिस्त गटार करणे, रक्कम 2.20 लाख, योजना 15वा वित्त आयोग. नागठाणे येथील पाण्याच्या टाकीचे कंपाऊंड करणे, रक्कम 2 लाख, योजना 15वा वित्त आयोग. नागठाणे येथील वसंत जाधव ते शिवदीप चव्हाण घरबंदिस्त गटर करणे, रक्कम 1 लाख, 15वा वित्त आयोग. यावेळी नागठाणे येथील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ व युवक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.